खूप अत्यंत आनंदाचा दिवस आहे. तुमच्या सगळ्यांच्या आणि या जिल्ह्यातील 6,61,000 मतदारांच्या सगळ्यांच्या शुभेच्छा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी होत्या. म्हणून गेले काही दिवस जो चर्चेचा विषय होता, पण आम्हाला पूर्ण आत्मविश्वास होता की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाईल आणि कमळ या चिन्हावर लढवली जाईल असा एक कार्यकर्त्यांचा आग्रह होता. आज सगळ्यांची मनोकामना पूर्ण झाली. सन्माननीय आपले नेते नारायणराव राणे साहेबांना भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर ही लोकसभा निवडण्याची संधी राष्ट्रीय नेतृत्वाने दिली, जे आम्हाला अपेक्षित होतं. या सगळ्या विषयामध्ये मी खरं तर महायुतीच्या नेत्यांचे आभार मानेन. महायुतीचे सन्माननीय एकनाथजी शिंदे असतील, सन्माननीय अजित पवार साहेब असतील, या सगळ्यांचे खूप आभार मानतो की त्यांनी भारतीय जनता पार्टीला 44 वर्षानंतर ही लोकसभा लढवण्याची संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यात करून विशेषतः या कोकणचे नेते असलेले सन्माननीय दीपकभाई असतील, सन्माननीय उदय सामंत असतील आणि विशेष करून नाव मी घेईन की ज्यांचा थोडा आग्रह या सगळ्या लोकसभेसाठी होता, हे ते सन्माननीय किरण सामंत. या सगळ्यांच्या सामंजस्याच्या भूमिकेला खरं तर भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी खरं त्यांना धन्यवाद देतो. कारण कोकणच्या विकासाची खरं तर ही निवडणूक आहे, राष्ट्राच्या विकासाची निवडणूक आहे आणि ह्या सगळ्याचा विचार ह्या कोकणातल्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी केला आणि त्यातून एक चांगल्या पद्धतीने सगळेजण एकसंध राहतील अशा प्रकारचं सन्मान्य नारायणराव राणे साहेबांच्या नेतृत्वाखालची उमेदवारी नारायणरावांना सगळ्यांनी बहाल केली आणि सगळे महायुतीतले सगळे घटक पक्ष जे आहेत ते सगळे राणे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील. आणि जे आम्ही आतापर्यंतच्या सगळ्या सभांमध्ये महायुती म्हणून म्हणतोय की 2.5 लाखाचं मताधिक्य या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून सन्मान्य राणे साहेबांना मिळेल, महायुतीला मिळेल, ती गोष्ट पूर्णतः खरी होईल. आज एक जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा म्हणून मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो आणि तो भाग्यवान अशासाठी की गेल्या 44 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम इकडे खूप मोठं होतं. गेल्या तर 2 निवडणुका शिवसेनेच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मध्ये नव्याने सामील झालेली सगळी कार्यकर्ता मंडळी आहेत आणि सगळी युतीची मंडळी आहेत. या सगळ्यांना मी पुन्हा एकदा मोठ्या विजयासाठी शुभेच्छा देतो. सन्मान्य राणेसाहेब हे एक दबंग नेते, पुन्हा एकदा एक विजन असलेला नेता म्हणून, खासदार म्हणून या सगळ्या संसदेमध्ये मोदींचा जो नारा आहे अबकी बार 400 पार, त्या 400मध्ये एक समाविष्ट होतील, पुन्हा एकदा मंत्री होतील आणि कोकणच्या विकासाचा ध्यास जो राणेसाहेब सगळ्या ध्यासाला आता कुठेतरी परिपूर्णता येईल. पुन्हा एकदा तुमच्या.